नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मुरमुरा लाडू. मकर संक्रांत आलेली आहे आणि बाजारात तुम्हाला मुरमुरा लाडू, चिक्की, तिळगुळ असे सगळे गोड पदार्थ पाहायला मिळतील. पण घरच्या घरी हे मुरमुरा लाडू कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. लहान मुलांच्या तर खूपच आवडीचे हे लाडू असतात. तर चला झटपट या रेसिपीला सुरुवात करूया. फक्त 2 ते 3 पदार्थ वापरून हे लाडू तयार होतात. त्याचसोबत हे लाडू बनवताना पाक किती शिजवावं हे सुद्धा लक्षात घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून हे लाडू खूप कडक होऊ नयेत, कुरकुरीत व्हावेत. तर चला झटपट या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी लाडू बनवण्यासाठी मुरमुरे घेतलेले आहेत. एकदम ताजे मुरमुरे घ्यायचे, खूप दिवस ठेवलेले असे घेऊ नका. तर इथे मी 3 कप मुरमुरे वापरणार आहे. आता आपण कपने मोजून घेऊया. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असेल तर तुम्ही मी जे प्रमाण सांगितलेलं आहे त्याचा डबल प्रमाण घ्या. 3 कप मुरमुरे मी इथे काढून घेते. शक्यतो जुने जास्त घेऊ नका, बाजारातून आणा आणि फ्रेशच वापरा, कारण कधी कधी मुरमुरे जर जास्त काळ ठेवलेले असतील तर त्यांना कुबट असा वास येतो आणि लाडू पण तसेच होऊ शकतात. त्यामुळे ज्या कपने मी मुरमुरे मोजून घेतलेले त्याच कपने 3 कप मुरमुऱ्यांसाठी 1 कप बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. कपमध्ये भरताना गूळ आपल्याला दाबून दाबून भरून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चमचा वेलची पूड आणि 1 चमचा साजूक तूप लागणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर मी मुरमुरे कढईमध्ये घालून मीडियम गॅसवर साधारण 2 मिनिटसाठी भाजून घेणार आहे. म्हणजे जर ते नरम पडलेले असतील तर मस्त कुरकुरीत असे होतील आणि लाडूसुद्धा खाताना कुरकुरीत लागतील. तसे हे मुरमुरे कुरकुरीतच आहेत, भाजायची गरज नाहीये. मी आत्ताच आणलेले आहेत तरीसुद्धा मी एखाद मिनिटसाठी फक्त भाजून घेतलं. हे पहा, छान असं क्रिस्पी झालेले आहेत. आता पाक तयार करायला सुरुवात करूया. एका कढईमध्ये 1 छोटा चमचा साजूक तूप घातलंय. साजूक तूप घातल्यामुळे या लाडूला छान चमक येते, गुळाचा पाकसुद्धा खाली लागत नाही आणि चवसुद्धा तुपाची छान येते लाडूला. तर आता इथे मी बारीक चिरलेला गूळ घातलाय या तुपामध्ये. आता बारीक गॅसवरच सतत परतत हे गूळ आपण पूर्णपणे वितळवून घेऊया. गूळ वितळवताना गॅस बारीकच ठेवायचे, जास्त गॅसवर केलात तर गूळ पटकन करपू शकतं आणि मग लाडूची चवसुद्धा बदलू शकते, कडू चव होऊ शकते. आता हे पहा, इथे गूळ वितळलेलं आहे. गूळ वितळल्यानंतर फक्त 2च मिनिट आपल्याला पाक शिजवायचा आहे. त्यापेक्षा जास्त पाक शिजवलं तर पाक कडक होईल, त्यामुळे लाडू खूप कडक होतील. तर इथे गूळ वितळल्यानंतर मी फक्त 2 मिनिट पाक शिजवून घेतलं आणि 1 छोटा चमचा वेलची पूड घातली. वेलची पूड मिक्स केली. आता पाक तयार झालेला आहे की नाही ते ओळखण्यासाठी मी पाण्यामध्ये थोडं पाक घातलं. एकदम नरम असा हाताला गोळा लागला पाहिजे, कडक गोळा नसायला हवा या पाकाचा. नरम गोळा लागला की लगेच आपल्याला यात हे मुरमुरे घालायचे आहेत आणि पटापट हे मिक्स करून घ्यायचे आहे. तर गॅस मी इथे बंद केलेली आहे. मुरमुरे घातले की लगेच गॅस बंद करून हे पटापट मिक्स करून घ्यायचं. मुरमुऱ्यांचे लाडू तयार करताना जेव्हा पाक शिजवता तेव्हा तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत.
पाक तयार करताना गूळ वितळलं की आपल्याला हे पाक फक्त 2 मिनिटसाठीच बारीक गॅसवर शिजवायचं आहे आणि लगेच पाकात मुरमुरे घालून पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनिटपेक्षा जर जास्त हे पाक शिजवलं तर लाडू खूप जास्त कडक होतील. मुरमुरे पाकात घातले की पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी तयार करून घेतलेलं आहे. आता पटापट लाडू वळायला सुरुवात करूया. जर तुम्ही थोडाही वेळ हे थंड करायला ठेवलं तरीही लगेच हे मिश्रण कडक होतं. त्यामुळे मुरमुऱ्याचे लाडू तयार करताना आपल्याला हे मिश्रण खाली उतरल्या उतरल्या लगेच आपल्याला हे तयार करायला घ्यायचं आहे. लाडू वळण्याच्या अगोदर हाताला थोडं साधं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे चटका कमी बसेल. आणि अशा पद्धतीने मी एक लाडू वळून घेतलं तर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार लहान मोठा कसा लाडू हवा आहे तसं तुम्ही इथे लाडू वळून घ्या. मी थोडा मोठाच आकाराचा लाडू तयार करून घेतलेला आहे. पहा असा. बरेच जण हे लाडू वळताना हाताला तूप लावतात, तर तूप लावू नका. तूप लावल्यामुळे अजून जास्त चटका बसतो, त्यामुळे थोडासा पाण्याचा हात घ्या म्हणजे तुम्हाला चटका बसणार नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने हे सर्व लाडू मी तयार करून घेतलेले आहेत. 3 कप मुरमुऱ्यांपासून इथे मी मोठ्या आकाराचे 10 लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि एक छोट्या आकाराचा लाडू तयार झालेला आहे. जर तुम्ही लहान लहान लाडू तयार केलेत तर बरेच लाडू होतील. मकर संक्रांती विशेष लहान मुलांच्या आवडीचे आणि सर्वांच्याच आवडीचे हे मस्त मुरमुरे लाडू तयार झालेले आहेत. पाक 2 मिनिटपेक्षा जास्त शिजवायचा नाही, म्हणजे हे लाडू जराही कडक होत नाहीत. तर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.